मी सोमनाथ दौलत बर्डे, आदिवासी भिल्ल समाजाचा असून आम्ही इथं एकत्रित कुटुंब राहतोय आणि आम्हाला ही जमीन मिळालेली कैक वर्षापर्यंत 63 सालापासून. आणि इथलची मराठा समाज शेजारी बाजारी आम्हाला वैताग देतात की ही जमीन आमची आहे, आम्ही तुम्हाला इथून 2 ते 5 मिनिटात इथून लगेच काढून देऊ बुवा, JCBच्या साहाय्याने आणि लिंब वगैरे झाडं तुमचं घरदार उद्ध्वस्त करू, असे आम्हाला धमकी देतात. आणि आमचे लहान मुलं आहेत, 3 मुली एक मुलगा आहे, ते शाळेत जातात. आम्हाला यांनी भीतीचं वातावरण तयार करून ठेवलेलं आहे आणि कोणत्याही कोणत्याही अनेक प्रकारे काही ना काही धमकी देत राहतात. आणि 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 आम्हाला शेती करू देत नाही. शेती म्हणतात ते आमची आहे, मग शेती करायला आम्हाला हे नाही ना. आम्ही एक आदिवासी असल्यामुळं आमच्याकडं पैशाची कमतरता असते, आम्हाला कामधंदा करून आमचं उपजीविका भागावं लागते, त्याच्यात पोरांचं शिक्षण करावं लागतं आणि त्याच्यात वरून यांच्याही धमक्या आणि त्यातल्या त्यात वरून यांनी ड्रोन फिरवून आम्हाला दहशत निर्माण केली यांनी आमची. आम्ही इथं घरापाशी काम करत असताना त्यांनी आमच्यावर म्हणजे जवळपास फक्त 10 ते 20 फूट उंच असं ड्रोन फिरवून त्यांनी आम्हाला म्हणजे आमच्या याच्यात आणखीन भीतीचं वातावरण निर्माण केलं. आणि आणि मग आम्ही विचारायला नाही गेलो त्यांना, पण ते तिकडं लांब होते. त्यांनी एवढं असं ड्रोन फिरवून ते तिकडं कुठं उतरवता पाहतात. आम्ही पाहिलं तर ते त्यांनी तिकडं उतरून तसेच तिकडं निघून गेले. आणि हे म्हणते ते शेती आमची आहे, तुम्ही इथून निघून जा, नाही तर आम्ही तुम्हाला कोणाच्या ना कोणाच्या हाताने कुठं ना कुठं तुम्हाला एक एकाला संपवून टाकू. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनला आमची कंप्लेंट घेतलेली नाही मागच्या वेळेस 2023मध्ये. आणि आत्ताही आत्ता ड्रोन फिरवलं त्यांना, आत्ता कंप्लेंट दिलेली आहे, पण अजून त्यांनी काही आम्हाला त्यांचा हे केलेलं नाही, रिस्पॉन्स दिलेला नाही बाबा. आणि आणि त्या जर आम्हाला याच्यात काही ना काही न्याय वगैरे नाही मिळाला तर मग आम्ही SPकडं किंवा DSP office यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडे तक्रार आम्ही आमची नोंदवू बा.
बोलू का? नाव सांगू. आमच्या शेजारी आता जाता हातवारे करते, दारू पिऊन येड्याकड्या शिव्या देते,
रोडने चालताना
रोड न चालताना वाकड्या तिकड्या नजरेने बघते. हो, आम्हाला इथे खूप भीतीचं वातावरण निर्माण झालं.
आम्ही इथं अनेक वर्षापासून, आम्ही इथं बरेचशा वर्षापासून शेती करतोय. मला 1963 साली आमच्या वडिलांनी शेती मिळाली, तेव्हापासून वडील आम्ही लहान होतो आणि वडिलाबरोबर आम्ही इथं येत होतो आणि शेती करतोय. आणि त्याच्यामुळं आम्हाला काय झालं, हे आजूबाजूला इथलचे शेजारचे लोक त्रास देऊन ते आम्हाला म्हणतात की बुवा तुम्ही इथून निघून जा. आणि त्याच्यामुळं आम्हाला काय झालेलं आहे की धमक्या देऊन देऊन आम्हाला धमक्या, असं भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. आणि असं झालं का कोणाची गाडी आली, काही झाले की आम्हाला असं आमच्या छातीत धडधड करतं आम्हाला, म्हणजे असं हे होऊन जातं की बुवा नेमके एक.
याच्या अगोदर सफर जळाले.
आणि आमचे इथं आई राहत होती, आई असताना आईचं सप्पर वगैरे जाळून त्यांनी टाकलेलं आहे. त्याची पण कारवाई काहीच नाही झालेली आतापर्यंत. त्याच्यामुळं आम्हाला असं झालं की बुवा मग आम्ही काय करावं नेमके, आम्हाला जर याचा काही न्याय मिळाला नाही तर मग आम्ही उपोषण करण्याची तयारी दर्शवू बुवा.